सीझन एकावन्न. नाही, जाण्यासाठी कोण आलं होतं? मला माहीत होतं की माझं नशीब इतकंही मला कॉम्प्लिकेटेड होऊ देणार नाही. सहा वर्षाची माझी तपश्चर्या अशीच वाया नाही जाऊ देणार. आता तसं जर असतं तर, ती वर बोट करत, मला हा इथे येण्याचा सिग्नल दिलाच नसता. माझा स्वतःपेक्षा तुमच्यावर, तुमचं माझ्यावर असलेल्या प्रेमावर इतका विश्वास होता आणि अजूनही आहे. माझं तुमच्यावर असलेल्या प्रेमापेक्षा तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे हे मी चांगलंच जाणते. शिवाय विलपॉवर, इच्छाशक्ती मला तुम्हाला भेटायची, तुम्हाला मला भेटायची जबरदस्त असल्याने आपण लवकरच भेटू हाही विश्वास होता माझा. आणि हो, माझं तुमच्यावर प्रेम आहे म्हणूनच आज मी तुमची, ती त्याला गळ्यातील मंगळसूत्र दाखवत, बायको आहे, फक्त चिऊ व केतन केतनची आई म्हणून नाही. ती आपलं मत आज पहिल्यांदा स्पष्ट मांडत होती, तेही न घाबरता. आणि तरीही तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी पुरावा देऊ शकते. ठीक आहे मग, मग द्या पुरावा. तोही आता तिच्या मागच्या भिंतीवर परत आपले दोन्ही हात ठेवून तिला लॉक करत बोलतो. तशी ती पटकन त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवून पॅशनेटली किस करायला लागते. सारं दुःख सहा वर्षाचं ती त्या ओठांवर काढत असते. तो मात्र या वेगळ्या दीपाला पाहून शॉक होतो. सॉरी. ती श्वास जड झाल्यावर आपले ओठ त्याच्या ओठांवरून अलगद विलग करत बोलते. मिसेस रणवीर, या नाजूक क्षणांना सॉरी बोलून गिल्टीचा टॅग देऊ नको. ती हसून तो हसून तिच्या कपाळावर आपले कपाळ टेकवत बोलतो. मेरी बिल्ली मुझसे म्याव, ती हसत बोलते. बरं आता ऐका, लवकर जेवण करूयात आणि थोड्या वेळासाठी नेरेलाही जाऊन येऊयात. कालच कालचं राहिलेलं आपलं अर्धवट बोलणं पूर्ण करूयात आज. ती बोलते तसं तो हसून हो म्हणतो आणि दोघा दोघंही जेवायला बाहेर येतात. ह्या केतनचं पण ना काय चाललं आहे ते कळेना. काय त्या कीर्तीने त्याला पडवलं आहे तेच कळेना. रणवीर भाऊजी व दीपाताईच्या चेहऱ्यावरची आजची ही नाराजगी मला पाहवत नव्हती. ही कीर्ती पण ना, राजश्री किचनमध्ये इकडे तिकडे फिरत स्वतःशीच बोलत होती. काय झाले राज, अशी का चिडचिड करत आहेस आणि कुणावर इतकी वैतागली आहे आणि का? तोच राजवीर किचनमध्ये येत तिच्याशी बोलतो.
अहो ते त्या केतनवर. परवा केतन त्या कीर्तीला काय भेटून आलाय तेव्हापासून तो वेगळाच वागत आहे. अचानक दीपाताईला आई म्हणून काय हाक मारायला लागला, तिलाच सारखं काय बोलू लागला, तिला जरा मिनिटसुद्धा सोडेनासा झालाय. ती वैतागत त्याला बोलते. अरे मग ही तर चांगली गोष्ट आहे ना? राजवीरला अजून ती का वैतागली आहे ते कळत नव्हतं. अहो पण यावेळी रणवीर भाऊजी व दीपाताईला एकांत मिळाने मिळेना ना. थोडा वेळ ही एकट्यासाठी स्पेंड करता येत नाही. कालही त्यांची त्यामुळेच भांडणं झाली आहेत केतनवरून. काल निरेला गेले होते पण दोघांना जरा वेळसुद्धा बोलायला मिळाला नाही. इतक्या वर्षांनी एकत्र येऊ येऊनही त्यांना स्वतःसाठी वेळ असा मिळत नाही. ती हताश होत बोलते. अगं पण केतन अजून लहान आहे, त्याला अजून तो काय करतोय या गोष्टी कळत नाहीये. त्यामुळे त्याला दोष देऊन रागावून काय उपयोग आहे? तो तिला समजावत बोलतो. अहो मलाही कळतं की तेवढं की तो लहान आहे, पण त्याचाच हा फायदा ही कीर्ती घेत आहे, त्याचे कान भरवून, आपल्या व दीपाताईबद्दल नाही ते सांगून. खरं तर त्याला आपल्या प्रेमाची गरज आहे. आपल्या प्रेमाच्या भाषेनेच दीपाताईंना त्याला आपलंसं करावं लागणार आहे. ती त्याला समजावण्यापेक्षा जास्त स्वतःलाच समजावत असल्याचं वाटत होतं. दीपाजी, मी तुमच्याकडून ही अपेक्षा केली नव्हती. तुम्ही जेवण झाल्यावर निरेला आपण जाणार असं म्हणाला होता, पण तसं काही झालंच नाही. रणवीर वैतागत संध्याकाळी आपल्या खोलीत येत दीपाला म्हणाला. रणवीरजी माझं ऐकून तर घ्या. ती मात्र त्याला समजावत होती. काय आणि का म्हणून दीपाजी? तुम्ही मला म्हणालात त्या हॉटेलच्या रूममध्ये की आपण जेवण झाल्यावर निरेला बाहेर फिरायला जाऊ, पण अजून आपलं जेवण झालंच नव्हतं की तोपर्यंत तुम्ही घरी निघून आलात. घरी काहीतरी इमर्जन्सी आहे असं सांगितलं, पण इथे तर सर्व ठीक आहे. मग असं काय झालं की तुम्ही निघून आलात? की तुम्हाला शॉक आहे लोकांना वचनं देऊन अचानक तिथून काही कारण देऊन काढता पाय घ्यायची? आधी तसंच केलं आणि आत्ताही. खरंच तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना दीपाजी? रणवीर चिडून बोलत होता. त्याने तिच्या दंडाला पकडून शेवटचं वाक्य विचारलं आणि रागातच परत मोबाईल फेकून तो बाहेर निघून गेला. यावेळीही तो तिचं ऐकू ऐकून न घेत यावेळी तो तिचं ऐकूनच घेत नाही. रणवीरजी, केतनला दुपारी ताप आला होता म्हणून मला परत यावं लागलं घरी. माझं एकदा तरी ऐकून घ्यायला हवं होतं तुम्ही. ती रडत रडतच आपल्या साडीच्या पदराच्या टोकाने डोळे पुसत म्हणते. अहो बघा, आत्ताही भाऊजी व ताईंचं केतनमुळेच भांडण झालं आहे. भाऊजी रागात बाहेर निघून गेले आहेत. राजश्री बाहेर गेलेल्या रणवीरकडे पाहत राजवीरला बोलते.
आता मलाही खूप मोठा प्रॉब्लेम वाटतो आहे. रणवीर दादा परत आलाय आपल्या पहिल्या रूपात. तो मध्ये जरा शांत होता वहिनीच्या आठवणीत, पण आता छे यार, काय करावं तेच समजेना. जर तो परत पहिल्या मूळ रूपात आला ना तर वहिनींना खूप कठीण होईल. राजवीर आता खूप टेन्शनमध्ये येत बोलला. पहिलं रूप, मूळ रूप, हे काय तुम्ही बोलताय मला काहीच समजेना. आणि असं काय करतील भाऊजी की ताईला अवघड होऊन जाईल? राजश्री फुल गोंधळून गेली होती. अगं म्हणजे रणवीर दादाला राग आला ना एकदा तर तो काय काय करतो, काय काय तोडतो हे त्याचं त्यालाच कळत नाही. सर्व वाडा विध्वंस करतो आणि मग त्याचा राग आवरणं कठीण होऊन जातं. कॉलेजमध्ये एकदा एका मुलाने एका मुलीची छेड काढली होती तर भाऊने त्याला त्या मुलाचा हात उपसून काढला होता. त्यानंतर गावातील लोकांचे कुठलेही प्रॉब्लेम असू दे तोच कायम सॉल्व्ह करायचा. पण ज्यामुळे त्याला एक रोग झाला ज्यात तो खूप व्हायलंट व्हायचा काही तासांसाठी. पण त्यानंतर तो दीपा वहिनीच्या प्रेमात पडला आणि त्याचा हा रा हा रोग ही कंट्रोलमध्ये आला. तो शांत झाला होता सहा वर्षात. पण आता वाटतंय त्याचा राग पाहून की तो रोग परत आलाय. पण एक आहे की यावर एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे वहिनीचं प्रेम. राजवीर तिला सर्व समजावून सांगतो. ओ मग आता ताईला यांची कल्पना द्यायला हवी. राज राजश्रीलाही ते सर्व ऐकून शॉक बसला होता. हो, पण त्याआधी त्याला कीर्ती व केतनचे मनसुबेही सांगावे लागतील ना? राजवीर विचार करत बोलतो. कसले मनसुबे? आणि कीर्ती व केतनचं काय? बाहेरून नुकताच आलेला रणवीर या दोघांना विचारतो. भाऊ तू? रणवीरला असं अचानक आलेला पाहून दोघेही जरा आश्चर्य, भीती या संमिश्र भावनेत राज पाहत राजवीर त्याला म्हणाला. हो मीच, पण तुम्ही दोघं एवढा का घाबरला आहात? वहिनी काय झालं आणि केतननं काय केलं? रणवीर आता राजश्रीला विचारतो. सांगतो तुला, पण त्याआधी भाऊ तू मला सांग, तू ठीक आहेस ना? तुझा राग कंट्रोल झाला आहे ना? आणि हो, तू हायपर टेन्शनची मेडिसिन घेत मेडिसिन घेतली आहेस ना? राजवीर आता त्याच्याजवळ जात प्रश्न विचार विचारायला लागतो. हो रे, मी आहे व्यवस्थित. तुझ्या बहिणीच्या प्रेमामुळे आता मला हायपर टेन्शनचा त्रास होत नाही. पण तू बोल, तुम्ही दोघं काय बोलत होता आत्ता? तो राजश्रीकडे एकदा पाहत बोलतो. तेही सांगेल. राज, सांग भाऊला. राजवीर राजश्रीला पुढे करतो. बरं तुम्ही बोला.
तुम्ही बोला वहिनी, काय बोलत होता? आता तो आपला मोर्चा राजकडे वळवत विचारतो. भाऊजी, तुम्हाला तर माहीत आहे ना, केतन आता दीपाताईंना आई मानतो. ती आता बोलताना जरा अडखळत होती, जे ऐकताना रणवीरचे चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. आता सध्या साहेब लक्ष देऊन ऐकत असले तरी मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. हो, परवापासून तो बोलायला लागला आहे, पण ही तर चांगली गोष्ट आहे ना की त्याने दीपाजींना स्वीकारले आहे म्हणून. तो किंचित हसत त्या दोघांकडे आळीपाळीनं पाहत बोलतो. हो, पण मला असं वाटतंय की. राजश्री राजवीरकडे पाहत थोडं शंकेने, हे सर्व मला त्याला कीर्तीने सांगितलं आहे करायला. आठवते भाऊजी, तो कीर्तीला भेटून आल्यानंतरच तो एकदम चेंज झाला. दीपाताईला आई म्हणायला लागला आणि. राजश्री जरा घाबरतच बोलते, कारण केतनबद्दल बोलत असतात आणि तो केतन व चिऊसाठी किती पझेसिव्ह आहे पझेसिव्हही आहे हे तिला चांगलंच माहीत होतं. तो कीर्तीला भेटून आलाय म्हणूनच तुम्हाला असा संशय आला आहे की कीर्तीने त्याला असं काही करायला सांगितलं आहे, राईट वहिनी? तो विचार करत बोलतो. हो भाऊजी, पण संशय नाही तर पूर्ण खात्री आहे, कारण चिऊशी बो त्याला बोलताना त्याला तसं बोलताना ऐकलं आहे मी. असं बोलून राजश्री सकाळी जे केतन चिऊला बोलत होता ते सर्व त्या दोघांना सांगते. आणि मगाशी सुद्धा त्यानेच ताईंना फोन करून त्याला ताप आल्याचं खोटं सांगितलं होतं, त्यामुळेच त्या घाईत घरी आल्या होत्या आणि त्यामुळंच मला वाटतंय. पुढे राजश्री बोलतात. ओ, आणि मी त्यांचं काहीही न ऐकता त्यांच्यावर चिडलो. त्याला आता आपली चूक कळते. ठीक आहे, thanks वहिनी सर्व सांगितल्याबद्दल. मी जातो आता. तो थोडा विचार करतच पुढे बोलतो आणि परत आपल्या खोलीत निघून जातो. दीपाजी हाक मारतच त्याने आपली खोली घर शोधायला लागला, पण त्याला ती कुठेच दिसली नाही. शेवटी तो चिऊच्या खोलीत येताच त्याला कळतं की ती केतनच्या खोलीत आहे. तसा तो लगेच केतनच्या खोलीत जातो आणि समोरचं दृश्य पाहून हैराण होतो, कारण ती केतनच्या कपाळावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवत होती, जिला अजूनही केतन व कीर्तीच्या कारस्थानाबद्दल काहीच माहीत नव्हतं. दीपाजी, हे काय करताय? तो रागातच येत त्याच्या कपाळावरचा तो रुमाल काढून टाकत विचारतो. अहो रणवीरजी, असं काय करताय? त्याला ताप आहे. दीपाला त्याचं वागणं कळत नव्हतं, पण तरी ती परत खाली पडलेला रुमाल उचलून पातेल्यात तो चांगला धुवून पिळून परत केतनच्या कपाळावर ठेवत बोलते. ताप आणि त्याला? अहो दीपाजी, तू खोटं बोलतोय. त्याला ताप वगैरे काहीच नाहीये. तो फक्त आपल्याला त्रास देण्यासाठी असं वागत आहे. खोटं वाटत असेल तर चिऊ व राजश्री वहिनीला विचारा. तो रागातच केतनकडे एक नजर टाकत बोलतो. त्याचा आवाज ऐकून केतन हलके हलके डोळे उघडून दोघांकडे पाहतो, पण समोरच उभ्या असलेल्या आपल्या बाबाला या अवतारात पाहून तो पटकन आपले डोळे झाकून घेतो. तो आपल्या बाबाला असा चिडलेला पहिल्यांदाच पाहत होता. रणवीरजी, तुम्ही म्हणत आहात ते अगदी खरं आहे. त्याने दुपारी मला खोटं बोलून बोलावून घेतलं होतं, पण गेल्या तासाभरापासून त्याला खरंच ताप आहे. ती त्याचा एक हात पकडून केतनच्या अंगाला लावते. तसा तो एखादा झटका बसावा तसा हात पटकन काढून घेतो. दीपाजी, अहो ह्याला तर चांगलाच ताप आलाय. तो घाबरून बोलतो. चला डॉक्टरांना दाखवूयात. हो, एकशे दोन आहे, पण आत्ताच मी त्याला मेथकूट खायला घालून औषधं दिली आहेत. थोडं वाट पाहूयात, नाहीतर डॉक्टरांनाच बोलवूयात. ती बोलते. पण डॉक्टर, तो घाबरून बोलतो. तसं ती त्याला डोळ्यानेच रिलॅक्स व्हा म्हणून सांगते आणि परत मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या बदलते. त्यालाही खोली झोपवायला झोपायला पाठवते आणि स्वतः मात्र केतन जवळ राहून रात्रभर पट्ट्या बदलत राहते, त्याचा ताप कमी येईपर्यंत. दीपाजी, दुसऱ्या दिवशी केतनच्या स्कॉटला डोकं टेकून झोपलेल्या दीपाला रणवीर हळूवार हाक मारतो आणि तिला आराम करायला आत पाठवतो. तो आता तिची काळजी घेत होता. तो आता त्याची काळजी घेत असतो. बघ बाळ केतन, ज्या आईला तू त्रास देत होतास तीच आई काल रात्रभर तुझ्या उशाशी बसून जागी होती. तुझा ताप जावा म्हणून, तुला लवकर बरं वाटावं म्हणून. तुला आठवते कधी तुझ्या कीर्ती मॉमने अशी काळजी घेतली आहे ते? तो केतनच्या केसांवरून हात फिरवत प्रेमाने विचारतो. सॉरी बाबा, माझं चुकलं. मला हे सर्व मॉमने करायला सांगितलं होतं, पण दीपाई खरंच चांगली आहे. तीच माझी खरी मॉम आहे. तो आता रडत रडतच आपली चूक कबूल करतो. It's okay Ketan, तू माझी माफी मागू नकोस बाळा. आपल्या दीपा आईला मनापासून आई मान. मग बघ, फक्त ती तुला प्रेम आणि प्रेमच करताना दिसेल. कीर्ती मॉम तुला शिकवेल काहीही, पण ते करण्याआधी तू तुला काय वाटते ते आधी बघ. मला कळतंय तू यासाठी अजून खूप लहान आहेस. तुला आता मी जे काही बोलतोय ते डोक्यावरूनही गेलं असेल, पण आता मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की दीपाजींना आपली आई मनापासून मान. तो त्याला समजावत बोलतो. हो बाबा, मी आजच बोलतो. असं बोलून केतन त्याच दिवशी तिची माफी मागून तिला आपली खरी आई मानायला लागतो. घर आनंदाने भरून गेलं होतं.
अशीच पाच वर्षेही त्यांची आता आनंदाने सरली होती. रणवीरचं दीपाचं नातंही आता घट्ट बनलं होतं. त्यांच्यातलं प्रेम नव्याने बहरत होतं. दोघंही आता एकमेकांना समजून घेत होते. केतन व चिऊही आता अकरा वर्षांचे झाले होते. चिऊ प्रत्येक जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत सहभाग घेत होती आणि जिंकत होती. गावाचं नावही आता तिच्या नावाने ओळखायला लागला होता. पैलवान, आता लवकरच राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा सुरू होणार आहेत आणि मला वाटते यात आपल्या केतकीने भाग घ्यावा. तुला काय वाटते? एक दिवस रणवीर व गावचे वस्ताद त्याला एकदा तालीम करताना बोलतात. अहो वस्ताद, त्यात विचारण्यासारखं काय आहे? आपली केतकी खेळणारच की कुस्ती. तुम्ही बिंदास नाव द्या तिचं. तो हसून बोलतो. हो, पण म्हटलं आधी तुला विचारावं, शेवटी मुलगी तुझी आहे ना बाबा. तेही हसून म्हणतात. हम्म, तिचे खरे वडील राणाजी यांची याची खूप इच्छा होती की तिने राष्ट्रीय स्तरावर खेळावी. तो भूतकाळात हरवत म्हणतो. हम्म, मला चांगलंच माहीत आहे पैलवान. बरं, एक काम कर, हा फॉर्म तेवढा लवकर भरून दे, दोनच दिवस आहे. वस्ताद त्याला एक फॉर्म देत म्हणतात. तसा तो फॉर्म घेऊन त्यांना लगेच आणून देतो म्हणून सांगतो आणि घरी जातो. तुम्ही हे मला आधी सांगायचं ना रणवीरजी, मी तिची आई आहे आणि यापुढे तिने कुस्तीत सहभाग घ्यायचा की नाही ते मी ठरवेल. हातात फॉर्म घेऊन तिला तो भरून द्यायला सांगत असलेल्या रणवीरला दीपा चिडून बोलते. पुढची पाच वर्ष आता लीप इयर सुरू झालं आहे, पाच वर्ष पुढे गेलेलं आहे आणि दीपा आणि रणवीरचं पण नातं हळूहळू फुललं आहे. आता बघूया या पाच वर्षानंतरच्या त्यांच्या आयुष्यात काय घडत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.